तोच तो शर्ट परत घातलास का? रविवार सकाळ, हातात कॉफीचा कप, डोळे अजून अर्धवट स्वप्नात आणि अचानक माझ्या चेहऱ्यावरचं हसू कपातून कॉफी सांडल्यासारखं ओघळून पडलं. कारण समोर माझा नवरा, शंभरी पार केलेल्या आत्मविश्वासासारखा, तोच तो जुना शर्ट घालून विराजमान. मनात आलं, देवा, हा शर्ट अजून धुण्याच्या यादीतून निवृत्त का झाला नाही? तोच तो शर्ट परत घातलास का? मी विचारलं. पण हा प्रश्न म्हणजे त्याच्यासाठी वादळाआधीचा वारा. तो अगदी शांत, हो ना, अजून काय झालंय त्याला? अरे देवा, ह्या पुरुषांना कपड्यांचं आयुष्य म्हणजे पिढीजात वारसा वाटतं. आजोबांनी घातलेला शर्ट अजून चांगला आहे असं त्यांना पटतं. पुरुषांच्या कपाटात फॅशनची नाही तर भावनिक गुंतवणुकीची रांग असते. तो शर्ट पहिल्यांदा कॉलेजला जाताना घेतला होता, पहिल्यांदा मुलाखतीला, पहिल्यांदा लग्नात, म्हणजे पहिल्या पहिल्या सगळ्या चुका ह्याच शर्टाने पाहिल्यात. त्यामुळे तो बदलणं म्हणजे इतिहास पुसणं असं त्यांचं तत्वज्ञान. माझ्या नवऱ्याचा हा शर्ट म्हणजे घरातला ज्येष्ठ नागरिक. त्याचा अपमान केलात तर सगळं घर तुमच्यावर नाराज होईल. मी एकदा प्रयत्न केला. हा शर्ट कपाटाच्या तळाशी जुन्या चादरींच्या गादीखाली लपवला. दोन दिवसांनी नवरा जणू सी I डीमधल्या ए सी पी प्रद्युमनचा लहान भाऊ तो शर्ट शोधून काढतो. पुरुषांना हरवलेला शर्ट पाच मिनिटात सापडतो, पण त्यांच्या नजरेसमोर ठेवलेला साखरेचा डबा सापडत नाही. हा विज्ञानाचाच विषय आहे. आणि गंमत म्हणजे कपड्यांच्या बाबतीत आपल्या बायकांची पण अशीच कथा असते. घरातल्या माणसांकडून नेहमीच तोच प्रश्न, अगं तुझ्याकडे इतक्या साड्या आहेत तरी प्रत्येक वेळी तीच लाल साडी का घालतेस? आता मला कळत नाही, तुझ्या शर्टावरचं तुझं अपार प्रेम हे जणू श्रद्धास्थान, पण माझ्या लाल साडीवरचं प्रेम म्हणजे गुन्हाता. कपाटातल्या इतर साड्यांना पाहूनही जी एक खास साडी हातात येते तिची मजा आणि आत्मविश्वास वेगळाच असतो. अगदी तसाच जसा तुझ्या त्या जुन्या शर्टाचा.
हा शर्ट म्हणजे पंख्यासारखा, दिसायला तोच तो, पण नवऱ्याच्या चेहऱ्यावर आनंदाचा वारा येणारा. मी आता काही बोलत नाही. <laughs> उलट तो तोच तो शर्ट घालून बाहेर पडला की मी म्हणते, वाह, आज तर बॉस सुद्धा खुश होणार. तो खुश, मी खुश आणि शर्ट तो तर जन्मभर खुश. म्हणजे बघा ना, नात्यात काही गोष्टी कधी बदलत नाही. जसं आपल्याला उगाचच भांडायला विषय लागतो, तसंच त्याला शर्ट लागतो. आणि शेवटी आपण दोघेही हसतो, कारण हेच तर खरं लग्न. तीच ती गोष्ट, पण तरीही नवी वाटणारी. आणि हो, अशा अजून लग्न जीवनाच्या मसालेदार गोष्टींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, नाहीतर पुढच्या वेळी तुमच्याच घरातून तोच तो शर्ट बाहेर पडेल आणि फोटो काढायला वेळ मिळणार नाही. भेटू पुढच्या विषयासाठी, तोपर्यंत नमस्कार.